नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात उन्हाच्या तडाख्यामध्ये मतदान टक्का घसरला. दुपारी एक वाजेपर्यंतची टक्केवारी रामटेकमध्ये बत्तीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के तर काटोलमध्ये एकोणतीस पॉईंट अठरा टक्के, सावनेरमध्ये एकोणतीस पॉईंट एकोणचाळीस टक्के तर हिंगण्यामध्ये तेवीस पॉईंट तीस टक्के, उमरेडमध्ये बत्तीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के आणि कामठीमध्ये सत्तावीस पॉईंट सत्तावन्न टक्के एवढे मतदान झालेले होते. या उन्हाच्या तडाख्यातसुद्धा एवढ्या मतदान घसरल्यामुळे राजकीय पक्षांची धाकधूक वाढलेली दिसत आहे. उन्हाच्या तडाख्यानंतर दुपारून मतदार पुन्हा वाढतील आणि मतदानाचा टक्का पुन्हा वाढेल अशी आशा व्यक्त केल्या जात आहे. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.